आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. अखेर इतक्या दिवसांच्या चर्चेनंतर टीका टिप्पणीच्या पलीकडे जाऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले माजी उपनेते sudhakar badgujar हे भाजपवासी झालेले आहेत. अगदी सकाळपर्यंत आपल्याला या पक्षप्रवेशाबद्दल काही माहिती नाही अशी ऑकवर्ड प्रतिक्रिया देणारे भाजप नेते सुद्धा अगदी हसतमुख चेहऱ्याने बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला उपस्थित राहिले. बडगुजर यांचा पक्षप्रवेश हा भाजपमधल्या अनेक नेत्यांना तोंडावर पाडणारा म्हणावा लागेल, कारण सलीम कुत्तासोबतच्या पार्टीचं व्हिडिओ फुटेज आमदार नितेश राणे यांनी भर अधिवेशनात समोर आणलं होतं आणि याच बडगुजरांवर आणि पर्यायानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर भाजपचे सर्व नेते टीकेच्या रूपात घसरलेले होते. पण त्याच बडगुजरांवर जणू जादूची कांडी फिरवत त्यांना पवित्र करण्यात आलेलं दिसतंय, कारण डी गँग सोबत संबंधांचे आरोप असलेल्या बडगुजरांना भाजपने आपल्या पदराखाली घेत पावन केलंय. आता पक्षप्रवेश तर झाला, मग आरोपांचं काय? सीमा हिरेंसारख्या पक्षातल्या नाराजांचं काय? पक्षातल्या सगळ्यांनाच हा प्रवेश हवा होता का, की कुणी बॉस नेते या प्रवेशासाठी अडून बसलेले होते? नेमका अर्थ काय घ्यायचा या सगळ्याचा? बडगुजर भाजपत आले आणि आरोप बासनात गेले असंच म्हणायचं का? याचीच चर्चा आज आपल्याला करायची आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, आपल्यासोबत दैनिक पुढारीच्या नाशिक आवृत्तीचे निवासी संपादक राहुल रनाळकर आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिश गाडवे आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेकडे वळण्याच्या आधी भाजपच्या नेत्यांची भाषा कशी बदलत गेलेली आहे आपण त्याचं एक उदाहरण बघूया.
दाऊद इब्राहिम चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, आता त्याच्या नावातच कुत्ता आहे अध्यक्ष महोदय, त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय. पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख sudhakar badgujar ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. नाही, एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय.
बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
अजित चव्हाण, बदललेली भाषा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. नेते इतके ऑकवर्ड बनेपर्यंतचे पक्षप्रवेश, नेमकं चाललंय काय, उद्देश काय अशा लोकांच्या पक्षप्रवेशामागचा?
नाही, उद्देश स्पष्ट असतो. मॅडम, मी आपल्याला सांगतो की नाशिक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा भगवा फडकवणे हा उद्देश याच्या पाठीमागे शंभर टक्के असू शकेल. आणि ज्या पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये, आमचा पक्ष मोठा आहे, आमच्या पक्षामध्ये अनेक विचारधारेचे लोक काम करतात.
हम्म
आणि हे पण एक लक्षात घ्या, बडगुजर भारतीय जनता पक्षात आले, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेनं काम करावं लागेल.
हम्म हम्म
आमच्याकडे जो कोणी येतो, आमच्या पक्षाची एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमनुसार त्याला काम करावं लागतं आणि त्या प्रक्रियेनुसारच त्याला वागता येतं, बोलता येतं, त्या पद्धतीनं त्याला काम करता येतं.
हम्म
याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार महोदया सीमाताई हिरे, श्री महेश हिरे यांनी त्यांना विरोध केलेला होता. लोकशाही पद्धतीनं तो त्यांनी आमच्या नेत्यांकडे मांडला, परंतु ज्या पद्धतीनं आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या डोक्यामध्ये काही राजकीय गणित असतील, त्या गणितांना अनुसरून ह्या ह्या पद्धतीचे प्रवेश झालेले आहेत. आणि मला असं वाटतं माध्यमांनी sudhakar badgujar हे तुलनेनं बबनराव घोलप यांच्यापेक्षा लहान नेते आहेत. आज नाशिक शहरामधल्या अनेक मोठ्या नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. मी फक्त भारतीय जनता पार्टी म्हणत नाही, शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये आत्ताच्या मावळत्या म्हणजे प्रशासक असलेल्या महानगरपालिकेमधले दोन अत्यंत प्रमुख नगरसेवक, आमच्या गामणेताई असतील, आमच्या सातपूरमधल्या निगळताई असतील, यांनी प्रवेश केलेला आहे. पुंजाराम गामणे ज्येष्ठ नेते आहेत नाशिकमधले, त्यांनी प्रवेश केलेला आहे. बबनराव घोलप उबाठामध्ये गेले अनेक दिवस सातत्यानं दुर्लक्षित असल्याचं त्यांना वाटत होतं. आणि ही सगळी जी मंडळी आहेत हे भारतीय जनता पक्ष नावाच्या महासागराकडं या सगळ्या नद्या येऊन मिळत आहेत. बबनराव घोलप बबनराव घोलप हे माजी समाज कल्याण मंत्री आहेत, त्यांच्या कन्या माजी महापौर नयना घोलप, हे सगळे लोक आलेले आहेत. sudhakar badgujar या एका व्यक्तीच्या प्रवेशाची इतकी चर्चा, मला असं वाटतं भारतीय जनता पक्ष फार मोठा आहे.
नाही, अजित चव्हाणजी, इतकी चर्चा होण्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे. ते सलीम कुत्तासोबतचे फाईल, त्या त्यांचे पार्टीतले व्हिडिओज, डी गँगमधला प्रवेश, दाऊदशी असलेले संबंध वगैरे हे सगळे आरोप तुम्हीच केलेले होते. तुम्ही म्हणताय एखादा माणूस आमच्या पक्षात आला की आमच्या विचारधारेनुसार त्यांना काम करावं लागेल, पण त्याला काही चाळणी आहे की नाही? उद्या यांचा मोरक्या, उद्या सलीम कुत्ता म्हणाला की मला भाजपमध्ये यायचंय, भाजप प्रवेश करून घेणार आहे का?
कुणीही माणूस जर आला, त्यांनी जर एखादा माणूस त्याच्याकडनं काही चुका झालेल्या असतील किंवा तो माणूस त्याची काही मागची पार्श्वभूमी असेल ती विसरून त्याची शिक्षा भोगून,
देशद्रोह सुद्धा चालेल, देशद्रोही सुद्धा चालेल भाजपला?
मला असं वाटतंय माध्यमांनी या प्रकरणाला फारच जास्त आपण ज्याला असं म्हणूया की ते एक तेवढाच एक व्यक्ती लावून धरला आहे. आज भारतीय जनता पक्षामध्ये नाशिक जिल्ह्यामधले शहरामधले माजी मंत्र्यांपासून माजी महापौरांपासून अनेकांनी अनेकांनी प्रवेश केलेला आहे.
चर्चा तेवढ्याच व्यक्तीची होतीये, कारण अशी बॅकग्राऊंड सगळ्याच नेत्यांची असते असं नाही.
भारतीय जनता पक्षाची ताकद तिथं वाढते.
आणि हा आरोप तुम्ही केलेला आहे, हा आरोप तुम्ही केलेला आहे.
आमच्या आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षामध्ये अजिबात अजिबात पांघरून घालणार नाही.
तुमच्याच आरोपांवरती तुम्ही पांघरून घालत त्या व्यक्तीला जेव्हा पक्षात घेता त्यावेळेला हे प्रश्न विचारले जात आहेत.
अहो, ज्यांनी एवढे आरोप होऊन सुद्धा त्यांना आपल्या पक्षामध्येच ठेवलं, त्या पक्षामध्ये बढती दिली, त्या पक्षामध्ये प्रमोशन दिलं, तुम्ही त्यांना विचारा.
तुम्ही त्या पक्षावर केली होती ना टीका, पक्ष कसा दाऊदच्या इशाऱ्यांवर चालतो वगैरे हे तुमच्याच नेत्यांच्या प्रतिक्रिया त्यावेळच्या होत्या.
माझ्या माझ्या नेत मी अशी व्यक्तिगत टीका दाऊदच्या इशाऱ्यावर पक्ष चालतो वगैरे कोणाच्या अजिबात केलेली नाही.
तुम्ही नाही, तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी केली होती की मी आता नितेश राणेंचं उदाहरण दाखवलं ना अधिवेशनातलं.
मी मी केलेली नाही. तसं काही कोणाची टीका हे असेल तर ते सांगा. आणि अजूनही त्याच्यामध्ये मोठा पक्ष जेव्हा असतो त्या मोठ्या पक्षामध्ये अनेक त्याच्यामध्ये प्रवाद असतात, लक्षात घ्या आपण की प्रत्येकाची एक विचारधारा असते, त्यानुसार जिथे यांच्या विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढवल्यात त्या आमच्या सन्माननीय स्थानिक आमदार महोदय अजूनही विरोधामध्ये आहेत. परंतु पक्ष मोठा आहे, संघटना पक्ष म्हणून एखाद्या व्यक्तीला निवडून आणण्याकरता अनेक लोक काम करत असतात, त्याच्यामध्ये नेत्यांची भूमिका महत्त्वाची असते. आमच्या नेत्यांना असं वाटलं असेल की आगामी महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जी मंडळी येतील त्या मंडळींना घेऊन आपण भारतीय जनता पक्षाचा भगवा आपल्याला महापालिकेवरती फडकवायचा आहे, त्या दृष्टीने हे प्रवेश झालेले असावेत.
मला मतांसाठी काही पण ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. अनिश गाडवे, मी प्रश्न आता वेगळा विचारत नाही तुम्हाला, बोला.
मी थेट उत्तर देतो, थेट उत्तर देतो. प्रश्न विचारायची इथे काहीच गरज नाही. खरं तर अजित आभार मानले पाहिजेत, त्यांनी लपवलं नाही, आपल्या पोटातलं ओठावर आणलं, त्यांनी कुठे लपवायचा प्रयत्न केला नाही.
अरे लपवायचा प्रश्न काय, तुमच्या पक्षाचा उपनेता आहे.
त्यांनी गणित सांगितली, त्यांनी निवडणुकीत त्यांचा झेंडा फडकवायचं सांगितलं आणि आणि आमच्या प्रकारे त्यांना काम करायचं सांगितलं. पण नम्रताजी, तुम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारलात, उद्या तो कुत्ता जो कोणी आहे, असे अनेक कुत्ते भाजपाने घेतलेले आहेत बरं का, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण तो जो कोणी सलीम कुत्ता नावाचा जो मोठा एक वाक्प्रचार झाला होता, हा कुत्ता कुत्ता, थांबवा थांबवा आता आता आणि अनेक कुत्ते आलेले आहेत.
अहो तुम्ही काय तोंडवर करून बोलताय, तो तुमच्या पक्षाचा उपनेता आहे. आणि मी मगाशी एक सांगायचं राहिलं, दोन माजी महापौर माजी मंत्री अशोक मुर्तडक हे पंचवटीमधले लोकप्रिय माजी महापौर सुद्धा आज भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत.
ऐका ऐका, हा जो सलीम कुत्ता नावाचा जो कोणी आहे ना व्यक्ती, हा जर भारतीय जनता पक्षात आला तर त्यालाही जर हिंदुत्वासाठी कोणी आलं, तुमच्या त्या प्रश्नावर यांनी नाही म्हटलं नाही बरं का नम्रताजी, हे वाक हे जरा तुम्ही लक्षात घ्या बरं. दुसरी गोष्ट, उद्या दाऊद इब्राहिम स्वतः जरी आला ना की मी हिंदुत्वाच्या वाटेवर आहे, माझं हिंदुत्व आता चरमसीमापर आहे, तरी सुद्धा त्याला घेतलं जाईल अशी परिस्थिती मला सध्या दिसते. इथे कुठलीही शक्यता नाकारता येत नाही, कारण स्वतः अजित चव्हाण म्हणाले की आमच्याकडे गणितांचं राजकारण आहे, आमच्याकडे गणितांचं राजकारण आहे, आमच्याकडे झेंडे फडकवायचं राजकारण आहे, आणि त्यानंतर आमच्याप्रमाणे जर काम केलं गेलं ना, आमच्याप्रमाणे काम केलं गेलं तर आम्ही कुणालाही घेऊ.
अहो आमच्याकडे तर सगळेच यायला तयार आहे. उद्या दाऊद आला भारतात तर तोही म्हणेल मी येतो. तुमच्याकडे कोणी यायला तयार आहे का? तुमच्याकडचे लोक सोडून का गेले? माजी मंत्री बबनराव घोलप का गेले? तुमच्याकडनं नैना घोलप त्यांच्या कन्या त्या सुद्धा आज त्यांच्याबरोबर आमच्याकडे आलेल्या आहेत. तुमच्याकडचे नाराज लोक आज दोन नगरसेवक तुमचे सोडून
आता खरं तर खरं तर नम्रताजी नम्रताजी यांचा माईक थोडा वेळ बंद करा.
शिवसेनेमध्ये गेलेले आहेत.
मला काही गोष्टी
उबाठाने याचं
अजित अजित चव्हाण
वाटतं, हा देश
आत्मपरीक्षण केलं पाहिजे ना.
अजित चव्हाण मी आपल्याला रिक्वेस्ट करते, त्यांना मुद्दा मांडू दे, मी तुम्हाला पूर्ण वेगळा वेळ देते बोलायला.
देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न जर असेल ना, मग मग
अहो मॅडम, त्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, त्यांच्याकडचा तो माणूस आहे तो आमच्या पक्षामध्ये आलाय, मग तुम्ही कशाला इतके दिवस ठेवला होता? आपल्या नाकाला ते दिसत नाही काय लागले?
त्यांची काही दिवसांपूर्वी हकालपट्टी झालेली आहे पक्षातनं.
अरे मग मान्य करा ना, त्यांच्यावर खोटे आरोप टाकले, मान्य करा खोटे आरोप टाकले,
कधी झाली हकालपट्टी?
पक्षातून हकालपट्टी झालेली आहे
मान्य करा युएपीए चुकीचा
कधी झाली हकालपट्टी?
त्यांची.
टाकला, मान्य करा त्यांच्या मुलावरचा मोक्का हा चुकीचा टाकला, आम्ही त्यांना छळण्यासाठी त्यांच्यावर आरोप केले, हे मान्य करा.
devendra fadnavis साहेबांना जाऊन ते भेटल्यानंतर त्यांची हकालपट्टी झाली. तोपर्यंत त्याच्या गाडीमध्ये फिरायला पाहिजे, तोपर्यंत
मग
नाही, तुम्ही म्हणताय
त्याच्या
अरे मान्य करा.
त्यांच्या
पैशाच्या हॉटेलात खायला
अजित
पक्षात ठेवलेला माणूस
पाहिजे,
चव्हाण जर तुमच्याकडे
तुम्ही अजित चव्हाण
तोपर्यंत त्यांनी महापालिका
बोलण्यासाठी मुद्दे नसतील तर थोडा वेळ शांत राहा, मी तुम्हाला मुद्दे देतो, मी तुम्हाला
तुमच्याकडे घेतला, मुद्दा लक्षात आला की त्यांनी तो इतके दिवस
कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याकरता
मुद्दे देतो.
सांभाळून ठेवला, पण त्याच्यावर तुम्ही टीका करत होतात ना.
एक भेट घेतली तर त्याची हकालपट्टी केली.
तुम्ही ज्याच्यावर टीकेचे बाण डागले तेच बा त्याच बाणासह तुम्ही त्या माणसाला तुमच्या जवळ करताय.
अहो हे राजकारण आहे, राजकारणामध्ये असंच असतं मॅडम, राजकारणामध्ये असंच असतं. तुमच्या विरोधकाला नामोहरम करण्याचं कौशल्य तुमच्याकडे पाहिजे, ते आमच्याकडे आहे.
बरं, असंच असतं राजकारणामध्ये, राजकारणामध्ये असंच असतं.
म्हणजे मला एका गोष्टीचं हसायला येतं, उबाठाचे लोक अहो सगळं सोडून चालले, तुम्हाला कोण राहिलं नाही.
हे भारतीय जनता पक्षाने दाखवून दिलेलं आहे.
उद्या तुम्हाला जर सगळ्या वॉर्डमध्ये फॉर्म भरण्यासाठी माणसं गोळा
जरा दोन मिनिटं आता अजित चव्हाण, मी तुमच्यामध्ये बोललेलो
अजित चव्हाण त्यांना बोलू दे,
करायची तर ती नाशिकमध्ये
नाही.
अजित चव्हाण त्यांना मुद्दा मांडू दे, अजित चव्हाण त्यांना मुद्दा मांडू
तुमच्याकडे नाही आहेत.
नम्रताजी, मी तुम्हाला आणखी एक
दे. त्यांच्या
अहो मुद्दा मांडायचा तो
व्हिडिओ ऐकवतो.
प्रत्येक मुद्द्याला क्रॉस करण्यासाठी मी तुम्हाला वेळ देते.
त्यांनी नीट मांडावा ना, का तुम्ही इतके दिवस का ठेवला? मग तुम्ही सलीम कुत्ता आणि दाऊद इब्राहिमच्या पैशावरती तुमचा पक्ष चालवता का उबाठा?
अजित चव्हाण त्यांच्या प्रत्येक मुद्द्याला क्रॉस करायला मी तुम्हाला वेळ देते. अनिश गाडवे बोला.
बघा, मग जर आमच्याकडे ठेवला तुमच्याकडे ठेवला, हो बोलण्यासाठी विषय नाहीत. मी तुम्हाला एक सांगतो, मग मान्य करा त्यांच्या मुलावरचा मोक्का चुकीचा होता, आम्ही त्यांच्यावर जाणून बुजून केलं कारण आमच्याकडे प्रवेश करायचा होता. नसतील ना दाऊद इब्राहिमशी संबंध तर मान्य करा त्यांच्या त्यांच्या विरोधात युएपीए हा चुकीचा टाकला गेला होता, आम्ही जाणून बुजून केला कारण उद्या भारतीय जनता पक्षामध्ये आम्हाला प्रवेश द्यायचे होते, हे तरी मान्य करा आणि दाखवून द्या की आजपर्यंत जे किरीट सोमय्याने काम केलं तेच काम नितेश राणे त्याच मार्गावर आहेत.
नाही, ते सांगणं काय भारतीय जनता पार्टीचं काम नाही ना. त्यांनी कोणावर गोळीबार करवला, मकोका कसा लागला याच्या संदर्भामध्ये पोलीस निर्णय घेतील, गृह विभाग निर्णय घेईल, न्यायालय निर्णय घेईल.
बरं बरं नम्रताजी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नम्रताजी एक गोष्ट सांगतो, तुम्ही नितेश राणेचा व्हिडिओ दाखवला, नितेश राणेच्या व्हिडिओला काहीच अर्थ नाही, मी खरं तर सांगतो, कारण नितेश राणेंचे जे बॉस आहेत ना, त्या बॉसचा व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवतो, जरा ऐका.
ते आता प्रकरण कोर्टामध्ये, ते काय पोलिसांकडे सुद्धा नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गृह विभाग आता हस्तक्षेप करू शकत नाही, तो विषय कोर्टामध्ये झालंय. असं काय माहिती आहे का तुम्हाला, तुम्हाला मिरच्या लागल्या आहेत, कारण आता उद्या नाशिक शहरामध्ये जर सगळीकडे फॉर्म भरायची तर माणसं नाहीत हो तुमच्याकडे.
नितेश राणेंचे बॉस काय म्हणाले होते, थांबा थांबा जरा
बरं आमच्याकडे झाले असं नाही, शिवसेनेमध्ये गेलेले आहेत, अख्खी उबाठा नाशिकची रिकामी झालेली
दोन मिनिटं. नम्रताजी, त्यांचा त्यांचा माईक थोडा वेळ तुम्हाला
एक मिनिट अनिश,
आहे.
बंद करावा लागेल, कारण
कसं आहे अनिशराव,
अनिशजी, अनिशजी एक मिनिट,
आमचे मुद्दे
माझं शहर
अनिशजी
पोहोचणार नाहीत.
आहे,
एक मिनिट.
नम्रताजी,
मुद्दा असा
मला सगळ्या गल्ली कोपऱ्यातल्या
आमचे
लक्षात आलाय ना की
गोष्टी
मुद्दे पोहोचणार
attack
माहिती आहे,
नाहीत.
is the best way of defence अशा बहुतेक शास्त्राने चाललेले आहेत अजित चव्हाण.
तुम्हाला काही माहीत नाही. तुमचं घोडबंदरबद्दल असलेलं नॉलेज आपण समजू शकतो, नाशिकमध्ये तुम्हाला काही माहीत नाही, तुम्ही बोलू नका.
अजित चव्हाण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. अजित चव्हाण, अजित चव्हाण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या.
हां,
तुम्ही म्हणताय ना आम्ही पक्ष वाढवण्यासाठी त्या माणसाला घेतला, ठीक आहे, तुमची थेअरी लक्षात आली. हिंदुत्वासाठी हिंदुत्वाच्या जवळ गेलेल्या माणसाला घेतला, तुमची थेअरी लक्षात आली. पण काहीतरी एक आमचा पक्ष सज्जन आहे, आमचा पक्ष एथिकल आहे वगैरे वगैरे असे दावे तरी करू नका ना.
का नाही करायचे, का नाही करायचे?
असे तुम्हाला उद्या कुणीही चालणार आहे का? मी साधा प्रश्न विचारला की ज्या पार्टीमध्ये ज्या पार्टीमध्ये बडगुजर नाचले त्या पार्टीमधल्या सलीम कुत्ताने उद्या म्हटलं मला भाजपमध्ये यायचंय, सलीम कुत्ता का, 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 कुठल्या आरोपाखाली देशद्रोही आहे तुम्हाला माहिती आहे?
यानंतर आपण याच्यावरती चर्चेचा कार्यक्रम घेऊ. भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर जर तुम्हाला भ्रष्टाचार, गुंडगिरी अशा पद्धतीचं वागणारा कोणी माणूस जर दिसला तर तुम्ही सांगा, त्याच्यावरती कडक कारवाई भारतीय जनता पार्टी करेल.
अशी देशद्रोही माणसं तुम्हाला चालतील? पक्षात चालतील तुम्हाला?
कसं चालणार मॅडम, कसं चालणार?
हाच तर माझा प्रश्न आहे ना.
शंभर टक्के चालतील,
नाही मग मी त्याचं उत्तर देतो ना, चालणार
मगाशी तुम्ही
शंभर
नाही,
डिनाय नव्हतं केलेलं हे.
टक्के चालतील,
चालणारच नाही ना. एक गोष्ट लक्षात घ्या, अहो इतके दिवस उबाठाना राजासारखं का सांभाळून ठेवलं या लोकांना?
शंभर टक्के चालतील यांना.
आ उद्धव ठाकरे या पक्षाने त्यांना का सांभाळून ठेवलं त्याच्यावर तुम्ही करताय की टीका, त्याच्यावर
म्हणजे उबाठा काय पाकिस्तानमध्ये निवडणुका लढवतं का? उबाठा महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानातच निवडणुका लढवतो ना.
अच्छा,
तुम्ही टीका करताय की, पण त्या टीकेसह तुम्ही त्याच माणसाला घेऊन पावन करताय, ह्याच्यावरती प्रश्न उपस्थित केल्यावर का झोमताय तुम्हाला?
म्हणजे इतके दिवस यांच्याकडे होता तर तो चांगला होता आणि भारतीय जनता पार्टीने त्याला घेतला तर ते कसं वाईट झालं. मी आपल्याला सातत्यानं सांगतोय आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला की तुम्ही एवढा याचा मीडिया इश्यू कशाला करता?
मग उद्धव ठाकरेंचा पक्ष कसा लहान झाला किंवा कसा मोठा झाला हे कशाला बोलताय तुम्ही? ते बघून घेतील त्यांच्या पक्षाचं, तुम्ही तुमच्या पक्षाचं सांगा की, तुम्ही तुमच्या पक्षाचं सांगा की.
माजी मंत्री आलेत, माजी महापौर आलेत, दोन दोन अख्खं अख्खी उबाठा नाशिकची आज रिकामी झाली, त्याच्या त्याबद्दल बोला ना.
ज्या माणसावरती तुम्ही
ते लोक का आलेत
अहो अजित
देशद्रोहाचे आरोप
आमच्याकडे?
चव्हाण, अजित चव्हाण तुम्ही सपशेल नाकाम ठरलात
केले त्या माणसाला आज तुम्ही सोबत घेताय, हे कुठच्या लॉजिकने घेताय तुम्ही? इथे तुम्हाला
अहो
आजच्या या आजच्या या डिबेटमध्ये सपशेल नाकाम ठरलात.
देशद्रोह कसा चालतो?
ज्यावेळेस तुम्ही गणिताचं राजकारण काढलात ना, आम्हाला झेंडा फडकवायचा तिथेच तुम्ही सपशेल नाकाम ठरलात.
आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं घडलं नाही का? ज्या साधा सोपा विषय मॅडम, मला आपल्याला इतकंच सांगायचं आहे की राजकारण राजकारणासारखं केलं पाहिजे.
आज देशद्रोह्यांच्या देशद्रोह्यांना जर तुम्ही घेणार असाल ना,
राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू अथवा मित्र नसतो, हे आपण लक्षात घ्या ना. भारतीय जनता पक्षाला टार्गेट
देशद्रोही सुद्धा
अगदी
करायचं म्हणून
देशद्रोही सुद्धा
अगदी अगदी
आपल्याला फक्त प्रश्न
शत्रू आणि मित्र नसतो.
आतंकवादी सुद्धा चालणार, अगदी
विचारायचे असतील तर ते स्पष्टपणे दिसतंय
देशद्रोही
आतंकवादी सुद्धा
आपल्याला.
सुद्धा शत्रू आणि मित्र नसतो.
चालणार यांना.
देशद्रोही असल्याच्या बाबतीमध्ये मग यांनाही आपण प्रश्न विचारा की अशा देशद्रोही माणसाचा पैसा यांना निवडणुकीत वापरायला
त्यांना विचारलेला आहे प्रश्न. ज्या वेळेला हे आरोप झाले त्यावेळेला त्यांनाही ते
हिंदुत्वाचं
कसा चालला,
प्रश्न विचारलेले आहेत.
हिंदुत्वाचं बोंडस नाव पुढे करायचं.
देशद्रोही माणसाचा पैसा यांना गाड्या घेऊन फिरायला कसा चालला?
ज्या वेळेला आरोप झाले त्यावेळेला त्यांनाही प्रश्न विचारलेले, त्यांनाही सोडलेलं नव्हतं.
शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सांगितलं ना, संजय राऊत त्यांच्या गाडीमधनं फिरत होते.
अजित चव्हाण, मला आठवते तुम्हीच होतात त्या चर्चेमध्ये, तुम्हीच होतात त्या चर्चेमध्ये, त्यांनाही प्रश्न विचारलेले आहेत.
नाही, आपला प्रश्न परत एकदा विचारला तर बरं होईल.
हिंदुत्वाचं नम्रताजी मी थोडं बोलतो इथे.
मी म्हटलं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुधाकर बडगुजरांवरती ज्या वेळेला देशद्रोहाचे आरोप झालेले होते तेव्हा अशाच पद्धतीने प्रश्न विचारलेले होते आणि त्या चर्चेत त्यावेळेला तुम्हीच होतात, त्यांच्याकडे देशद्रोहाची बोटं दाखवणारे तुम्हीच होतात आणि तीच व्यक्ती आज ज्या वेळेला तुमच्या वळचणीला येते त्यावेळेला तुम्ही समर्थन करताय.
हिंदुत्वाचं ऐका ऐका अजित चव्हाण ऐका,
त्यांच्यावरच्या कुठल्याही आरोपाचे, ते ज्या कुठल्या आरोपाकरता दोषी आहेत त्याचं समर्थन मी अजिबात करणार नाही.
मग तुम्ही टीका का केली?
त्या सगळ्या गोष्टी न्यायालयामध्ये आहे, त्या
मग त्यावेळेला तुम्ही टीका का केली?
माफी मागा, मग माफी मागा,
सगळ्या गोष्टी न्यायालयामध्ये आहेत.
मग त्यावेळेला तुम्ही टीका का केली?
आपण एक गोष्ट लक्षात घ्या, न्यायालयामध्ये त्या गोष्टी आहेत.
त्यावेळेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आरोप या सदराखाली तुम्ही का नाही
निवडणुकीमध्ये हे बघा, निवडणुकीत
टीकेसाठी माफी
स्पेअर केलं?
समोर उद्या अनिस गाढवे माझ्या
मागा, अजित
त्यावेळेला टीकेचे बाण
असले तरी
चव्हाण माफी मागा.
तुम्ही का उचलले?
मी त्यांच्यावर टीका करेल. उद्या निवडणुकीत तुम्ही माझ्या विरोधात आलात तरी तुमच्या विरोधामधले काय मुद्दे असतील ते लोकांना सांगणं माझं काम आहे. संसदीय लोकशाही याच पद्धतीने चालते ना मॅडम.
तुमच्या माझ्यावर मोका लावला नव्हता,
माझ्या विरोधामध्ये जो कोण
ठीक आहे, आपण याच
तुमच्या माझ्यावर
व्यक्ती असेल
संसदीय
युएपीए लावला नव्हता
त्या व्यक्तीच्या काय चुका
लोकशाहीमधली थोडीशी सभ्यता पाळूया आणि
आणि तुमच्या माझ्यावर
आहेत ते मी लोकांना
अनिश
तोफ गुन्हे
सांगेल, त्याला
गाढवे यांना बोलायला वेळ
लावले नव्हते.
निवडून देऊ नका सांगेल.
देऊया. याच लोकशाहीमधली संसदीय सभ्यता थोडीशी पाळूया आणि अनिश गाढवे यांना बोलायला वेळ देऊया. प्लीज अनिश गाढवे बोला.
अगदी अगदी मनापासून आभार, अगदी मनापासून आभार. आमच्याप्रमाणे आमच्या इकडे येऊन जर काम केलं आणि आमच्या पद्धतीने केलं, आमच्या हिंदुत्वाप्रमाणे केलं तर आम्हाला कोणीही चालतो हे एकंदरीत तिथे स्पष्ट होतं. आता समजा त्यांच्यावरचे हे आरोप यांनी लावलेत, समजा ह्यांनी ते आरोप खरेच असं हे मानतायत ना, तर मग यांनी आज प्रवेश का दिला पहिला प्रश्न. आणि जर आरोप चुकीचे आहेत तर असे खोटे आरोप करून तुम्ही आणखी किती जणांना घेण्याचा विचार केलाय? आज ही जी रिक्रुटिंग गँग तुमची जी चालवलेली आहे, ज्याचा ज्याचा म्होरक्या आम्ही म्हणेल किरीट सोमय्या यांनी जी गँग चालू केलेली आहे, आज ते किरीट कुठे आहेत? त्यांना पण आम्हाला विचारायचे हे सारे प्रश्न. खरं तर नम्रताजी, तुम्ही सुरुवातीला एक जादूची कांडी हा शब्द वापरलात, खूप सुंदर वाक्प्रचार केलात आपण. जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे त्याला जादूची कांडी महाराष्ट्र म्हणत नाही, त्याला महाराष्ट्र वॉशिंग मशीन म्हणतो. वॉशिंग पावडर bjp असं नाव त्याला देतो. या मशीन मध्ये टाकलं ना, माणूस कितीही घाणेरडा असो, कुठलंही त्याचं चारित्र्य असो, ते स्वच्छ होऊनच निघतं. आज तुम्ही साधं नवाब मलिकांना पण घ्या ना, त्यांना त्यांच्याही पक्षाला त्या, त्या नवाब मलिकांना सुद्धा देशद्रोहाचे आरोप लावले होते. आज कुठल्या पक्षामध्ये आहेत? आज दोन्ही पक्ष मांड्यांना मांड्या जाऊ द्या त्या विषयात जात नाही, पण आज तुम्ही जे नितेश राणेंचे व्हिडिओ दाखवले त्यापेक्षा बॉस काय म्हणतात, बॉसचं काय वक्तव्य ऐका ना, बॉसचं.
अनिश गाढवे. तुम्ही तुम्ही हे जे सगळे मुद्दे मांडताय तुम्ही हे जे सगळे मुद्दे मांडताय त्याच्यामध्ये एक गोष्ट आहेच की तुम्हाला तुमची माणसं टिकवून ठेवता येत नाहीयेत, हेही तितकंच खरं आहे. म्हणजे एवढे गंभीर आरोप असलेला माणूस, त्या माणसाला सुद्धा दुसरा कुठला तरी पक्ष जवळ करू शकतो.
अगदी अगदी
तुमचा माणूस, तुमच्याकडे एक गठ्ठा मतं आणणारा माणूस, तुम्हाला कुठेतरी विनिंग पॉकेट्स देणारा माणूस तुम्ही टिकवून ठेवू शकत नाही तुमच्या सोबत.
अगदी हे राजकारणातलं कलियुग चालू आहे नम्रताजी.
तो माणूस सुद्धा तुमच्या हातून सुटून चाललाय.
अगदी अगदी
ह्या मुद्द्याकडे बघणार आहात की नाही पक्ष म्हणून?
अगदी तुम्ही अगदी योग्य योग्य मुद्दा घेतलात, योग्य मुद्दा घेतलात, अगदी योग्य मुद्दा घेतलात.
पार्टी कोणाबरोबर करतो?
हे राजकारणातलं हे राजकारणातलं कलियुग चालू आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आज तत्व, निष्ठा, विचार या सगळ्या गोष्टी एका बाजूला, आज छनछन की सुनो छनकार ये दुनिया हे काला बाजार हा, हा ही गोष्ट झालेली आहे.
हम्म
आज अशोक चव्हाणांसारखे, विखे पाटलांसारखे, वळसे पाटलांसारखी माणसं जेव्हा इकडून तिकडे उड्या मारतात ना, याला राजकारणाचं कलियुगच म्हणता येईल. राजकारणातलं कलियुग चालू आहे.
छनछन की सुनो म्हणताय, मग बडगुजर यांच्या
आणि ज्या वेळेस
अहो सारखी
छनछनचा आवाज इतके
अशा भर मीडियांवर अजित
आठवण म्हणून घेऊ नका.
दिवस तुम्हाला ऐकू येत होता
चव्हाणांसारखे
वळसे
म्हणून ते भारी होते
प्रवक्ते ज्यावेळेस
पाटलांवर काय
आणि आता
या
आरोप आहेत?
भाजपमध्ये गेले म्हणून ते सॉरी झाले
गोष्टी मान्य करतात,
का वळसे
का?
मान्य करतात की हे गणिताचं राजकारण आहे, मान्य करतात झेंडे फडकवायचे नाशिक महानगरपालिकेवर, त्यासाठी चाललेली ही तडजोड आहे.
पाटलांचं नाव घेता तुम्ही? एका पक्षाचे आपण प्रवक्ते आहोत, आपण राष्ट्रीय वृत्तवाहिनीवरती बोलतो, त्याचं भान ठेवा ना. गाडवे जरा.
तर उद्या देश सुद्धा विकतील
अनिश गाडवेजी, तुम्ही
ओ गाडवे,
नम्रताजी, देश सुद्धा विकतील, कारण उद्या
छनछन की आवाज वगैरे
गाडवे,
देशावर सरकार स्थापन करायचंय.
म्हणताय, मग ते बडगुजरांचा आवाज जोपर्यंत तुम्हाला ऐकू येत होता तोपर्यंत ते भारी होते आणि मग भाजपमध्ये गेल्यावर सॉरी झालं का?
वळसे पाटलांचं का नाव घेतलं तुम्ही? काय संबंध त्यांचा? त्यांच्यावर काय एक आरोप झालाय?
असं दोन बाजूने कसं बोलता येईल? ते होते ना तुमच्याकडे, त्यावेळेला काय केलं तुम्ही? त्यावेळेला तुम्ही प्रोटेक्टच केलं त्यांना आणि आता ते तुमची तुमचे तुमचा कंगोरा सोडून दुसरीकडे गेलेत, आता तुम्ही त्यांना तोफेच्या तोंडी द्यायला मोकळे झालात. करा की, भाजपने स्वीकारलंय, राजकारण आहे, आम्ही करतोय.
अहो प्रोटेक्ट अजून आजही करतो ना प्रोटेक्ट, आजही मी तेच सांगतो.
तुम्ही पण सांगा की छाती ठोकपणे करतोय आम्ही, आहे राजकारण आमचं हे.
ऐका नम्रताजी, माझं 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 वाक्य तुम्ही ऐकलं नाही. प्रोटेक्ट प्रोटेक्ट आजही करतो. जर त्यांच्यावरचे आरोप जर सत्य आहेत तर मग ह्यांनी का घेतलं? आणि मग जर आरोप त्यांच्यावरचे खोटे आहेत तर माफी मागतील का? खोटे आरोप ठेवून मोक्का सारखे आरोप लावले, युएपीए सारखे आरोप लावले, या भाजपने याचं क्लॅरिफिकेशन द्यावं ना, स्पष्टीकरण द्यावं.
अहो काय उत्तर आहे का मॅडम हे? आपल्याकडे सिस्टीम आहे, लोकशाही आहे, न्यायालय आहेत.
मग करा आरोप, तुम्ही जर सिद्ध होत आहेत
निवडणुकीमध्ये
त्यांनी स्पष्ट केलंय
ना मग तुम्ही घेतलं का?
विरोधकांना नामोहरम करण्याकरता
आम्हाला काय माफी मागायची गरज
मग तुम्ही का घेतला?
ज्या पद्धतीची
नाहीये, आम्ही या ठिकाणी
आणि आरोप जर खोटे आहेत
सगळी शस्त्रास्त्र वापरली
जे काय आहे ते स्वीकारलेलं आहे, त्यांनी
तर माफी, या
पाहिजे ती भारतीय जनता
ऍक्सेप्ट
जाहीर मीडियावर
पार्टीने
केलंय
माफी मागा.
वापरली.
त्यांनी ऍक्सेप्ट केलंय. माफी मागायची की नाही ते सुधाकर बडगुजर त्यांना भाजपच्या होऱ्यात गेल्यानंतर विचारतील.
आणि दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की स्थानिक पातळीवरचं राजकारण काय ते राहुल
ठीक आहे, आपल्यासोबत राहुल रनाळकर सर जे निवासी संपादक आहेत ते सहभागी झाले आहेत.
अहो गेले गेले
रणाळकरजींना विचारा, ते आपल्याला
रनाळकर सर, मला तुमच्याकडनं
ते गेले, अजून
अतिशय चांगल्या
या सगळ्यातलं
काय बाकी राहिलं हो?
पद्धतीने सांगतील.
गेले ते.
राजकारण, राजकीय चित्र नेमकं काय आहे, मी दोघांनाही अनिश गाडवे आणि अजित चव्हाण दोघांनाही विनंती करते की याच्यामध्ये एक
गाडवे ठाण्याचे आहेत, त्यांना काय माहिती नाशिक?
एक गोष्ट सांगू का?
राजकारण आहे, प्रेक्षकांना तेही समजलं पाहिजे. रनाळकर सर आपल्यासोबत आहेत. रनाळकर सर, राजकीय चित्र नेमकं काय आहे या पक्षप्रवेशामागचं?
नाही, हे बघा, आता एक तर गोष्ट स्पष्ट आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार जर केला तर राजकारणामध्ये आणि आपली सत्ता टिकवण्यासाठी आणि सत्ता प्राप्त करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात ते सगळं करणं म्हणजे राजकारण आहे. राजकारणातली अगदी सोपी व्याख्या अशीच आहे. त्याच्यामुळे त्यांना महापालिकेमध्ये भाजपला सत्ता जर टिकवायची असेल तर त्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या म्हणून कराव्या लागतात त्या गोष्टी भाजप करताय. त्यामुळे त्या आपले जे नेते भाजपकडे जाऊ शकतात अशा लोकांची यादी करून खरं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने असेल किंवा अगदी शिंदे सेनेचा असेल किंवा शरद पवारांचा पक्ष आहे, आता ह्या निवडणुका तोंडावर आल्यानंतर अशा प्रकारचे प्रवेश होणं आणि मग त्याला कुठली किनार आहे, ती किनार त्याला राजकीय दृष्ट्या किती महत्व आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्याची खरोखर तथ्यता किती आहे. जर भाजपने जे आरोप बडगुजरांवर केले होते आणि त्याच्यामध्ये विधिमंडळामध्ये देखील चर्चा घमासान रंगलेली होती, जर त्या आरोपांमध्ये तथ्य असतं तर कदाचित sudhakar badgujar आज जेलमध्ये असते आणि आज ते जेलमध्ये नाही आहेत. याचा अर्थ कायद्याच्या कसोटीवर ते आरोप टिकतायत का आणि ते टिकत नाहीयेत याची कदाचित शहानिशा करून त्या गोष्टीचा निर्णय हा भाजपच्या श्रेष्ठींनी घेतलेला दिसतोय. त्याच्यामुळे जेव्हा आपला नेता अडचणीत असतो, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, तर त्या नेत्याला तुम्ही प्रोटेक्ट करणं ह्या त्या पक्षाचं, त्या पक्षश्रेष्ठींचं काम आहे. आणि बेरजेचं राजकारण करणं ही प्रत्येक राजकीय पक्षाची आज गरज आहे, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष सुटलेला नाही.
हम्म. हम्म.
आणि एक रवींद्र चव्हाण जे कार्याध्यक्ष आहेत भाजपचे, तर त्यांनी जळगावमध्ये असं वक्तव्य केलं तीन दिवसापूर्वी केलं की जर बडगुजरांना आम्ही घेतलं नाही आणि जर ते भाजपमध्ये आले नाही, आम्ही जर त्यांना लाल फीत दाखवली तर ते दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जातील. आणि कदाचित या नेत्यांचे, बडगुजरांसारखे जे नेते आहेत तर त्यांच्याकडे प्लान ए प्लान बी तयारच असतो, त्यांच्याकडे त्यांना मानणारा एक वर्ग आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून भाजपने इतका विरोध पत्करून जर त्यांना आतमध्ये घेतलेला आहे पक्षामध्ये, तर त्याचा सर्व पातळीवर विचार झाला असेल असं मला वाटतं.
हम्म.
त्याच्यामुळे राजकारण टिकवण्यासाठी आणि बेरजेचं राजकारण करण्यासाठी, कारण एक गोष्ट तर नक्की आहे की जर तुम्ही नाशिकचा विचार केला तर त्याच्यामध्ये आज दोनच पक्ष महत्वाचे आहेत, पहिला म्हणजे भाजप आणि दुसरा म्हणजे शिंदे सेना.
हम्म. हम्म.
तर शिवसेना ह्या दोघांमध्ये घमासान होणार आहे.
हम्म.
सीट शेअरिंग कसं असेल, महायुती होईल तर ती कुठल्या टर्म्सवर होईल, किती प्रभाग कोणाकडे जातील, कुठले उमेदवार कोणाचे असतील आणि त्यांना जर त्यांनी शंभर प्लसचा नारा जर नाशिकसाठी दिलेला असेल तर ते करण्यासाठी त्यांना बेरजेचं राजकारण करणं भाग आहे.
हम्म. हम्म. बर, म्हणजे म्हणजे जर व्यवस्थित माझं अंडरस्टँडिंग असेल तर उद्धव ठाकरेंच्या पक्षातला नेता उचलून भाजपने आपल्या तंबूमध्ये घेतलेला आहे, म्हणजे त्या हे कशासाठी, तर शिंदे सेनेला टशन देण्यासाठी.
आणि त्याच्यामुळे आज त्यांच्याकडे ते गेलं तर निश्चितपणे, कारण शेवटी हे राजकारण हे स्पर्धेचं आहे.
बर. हम्म.
म्हणजे जरी महायुतीमधले तीन पक्ष जरी असले तरी पण भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये घमासान होणार हे तर नक्की आहे.
हम्म. हम्म.
कारण तुम्ही सीट शेअरिंग कसे होणार, कोणाचे नगरसेवक किती निवडून येतात, त्याच्यानंतर
पण भाजप अंतर्गत नाराजीचं काय, त्याचा कितपत फटका बसेल सीमा हिरे वगैरे सारख्या नेत्यांचा?
कारण सीमा हिरे ह्या दिग्गज नेत्या आहेत भाजपमधल्या, त्यांची तिसरी टर्म राजकारणातली आहे आणि त्यांना प्रखर विरोध हा बडगुजरांनी केलेला आहे.
हम्म.
गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोघं आमने सामने होते, त्याच्यामुळे त्यांचा विरोध असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे की ज्या उमेदवाराने आपल्याला टक्कर दिली, आपल्या सर्व नेत्यांवर आरोप केले, आता तेव्हा त्यांचा पक्ष वेगळा होता, यांचा पक्ष वेगळा होता, निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळे त्यांचा विरोध हा अत्यंत स्वाभाविक आहे.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
आणि मला वाटत नाही की त्यांचा विरोध हा शमेल.
हम्म.
म्हणजे जरी त्यांना भाजपमध्ये आता घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा पुन्हा ते आमने सामने उभे राहतील किंवा पक्षांतर्गत कुरघोड्या जेव्हा होतील तर त्याच्यामध्ये देखील ह्या गोष्टी सुरूच राहणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपण जर बघितलं तर एखाद्या कुटुंबामध्ये सुद्धा जर चार लोक असतील, सहा लोक असतील तर त्यांच्यामध्ये एकमत नसतं.
हम्म. हम्म.
मग एका पक्षामध्ये एकमत आणि एका विचाराची लोक येतील असं नाहीये, परंतु राजकीय सोय आणि आपले नंबर्स वाढावे, सीट शेअरिंग वाढावं, अधिकाधिक नगरसेवक निवडून यावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भाजपने खेळलेली ही रणनीती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे सिडको सारख्या भागामध्ये जिथे बडगुजरांचं प्राबल्य आहे तर तिथं भाजपला फायदा होईल असं भाजपला वाटतंय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्या गणितातनं त्यांनी हा सगळा निर्णय घेतलेला आहे, इतका विरोध पत्करून निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
आणि जे काय आरोप हे त्या नेत्यावर आहेत तर त्या आरोपांची शहानिशा करण्यासाठी ज्या काही यंत्रणा आहेत तर त्या यंत्रणा अद्यापपर्यंत तरी यश आलेलं नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे हे आरोप, त्याच्यातले बरेचसे आरोप हे राजकीय स्वरूपाचे आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या आता जर आपण बघितलं तर दोन राजकीय पक्षांमधलं जे भांडण आहे तर ते राजकीय पक्षांमधलं भांडण, त्याच्यामधल्या कुरघोड्या आणि त्याच्यातनं हे सगळे पक्षप्रवेश, म्हणजे जसं आपण आज बडगुजर आणि बाकी नेत्यांचा भाजपमधला प्रवेश पाहिला तसं शिंदे सेनेमध्ये देखील आज काही नेत्यांनी प्रवेश केलेला आहे नाशिकमधल्या.
हम्म. झालेले आहेत प्रवेश. हो, आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्याचा मेन्शन आलेला होता. मला अजित चव्हाणांकडे जायचं आहे.
त्या
अजित चव्हाणजी, थोडक्यात माझी खरं तर वेळ संपत आली आहे. आज सकाळची बावनकुळेंची प्रतिक्रिया होती या पक्षप्रवेशाबद्दल मला काही माहिती नाही, आणि त्यानंतर तीन साडेतीनच्या आसपास ते त्या मंचावरती दिसतात पक्षप्रवेशासाठी. असा एक अशी एक चर्चा आहे की भाजपमध्ये जरी समोर दाखवण्यासाठी मतभेद मनभेद नसले तरी अंतर्गत या अशा प्रकारच्या पक्षप्रवेशामुळे धुसफूस चालू आहे.
हे बघा, भारतीय जनता पक्षाला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे आपण लोकांची सेवा करण्याकरता सत्तेमध्ये असलं पाहिजे. आणि शेवटी राजकीय पक्षांचं काम काय आहे हो, तर निवडणुका लढून निवडून येऊन लोकांची कामं वेळेत करणे. आमचं ठीक आहे, आमच्याकडे ओघ सुरू आहे, परंतु मराठीमध्ये एक म्हण आहे, नवरा मेला तरी चालेल, सवत रणकी झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं आज उबाठाच्या या इथं बसलेले प्रवक्ते असतील किंवा बाकीचे नेते असतील, आमचं ठीक आहे, आम्ही जनतेच्या सोबत आहे, जनता आमच्या सोबत आहे, आम्ही चोवीस तास निवडणुकीच्या मूडमध्ये सतत जनतेचं काम करत असतो.
हम्म. ठीक आहे.
तुमचं बघा अख्खा पक्ष रिकामा झालाय, आधी आपलं बघा, नंतर आमचं काय ते आम्ही बघू. आणि मला एका गोष्टीचा विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता, नाशिकची जनता ज्या पद्धतीनं आज माननीय मुख्यमंत्री गिरीश भाऊ, आमचे सर्व नेते यांच्याकडं कुंभमेळ्याच्या निमित्तानं विकासासाठी डोळे लावून बसलेली आहे, आम्हाला हा कुंभमेळा, या कुंभमेळ्याच्या निमित्तानं न भूतो न भविष्यती अशी विकास कामं करून नाशिकला विकासाच्या वाटेवर अग्रेसर करायचं
हम्म. ठीक आहे, आपण आपण तिकडे आपण तिकडे जाऊया नको. भाजपचे जे काय मॅनिफेस्टो असेल तुमचा इलेक्शनचा तो वेगळ्या ठिकाणी आपण मांडूया.
हे हे कुंभमेळ्याचं गणित चालू आहे बरं का नम्रताजी, हे कुंभमेळ्याची गणित चालू आहे.
ठीक आहे, त्यांनी त्यांनी सांगितलंय अनिश गाढवेजी, त्यांनी मान्य केलेलं आहे की आमची
चालू आहे ना. अरे आम्हाला महापौर बसवायचा आहे, भगवा फडकवायचा आहे आमचा, आम्ही
हो, ही
बेरजेची गणितं सुरू आहेत.
त्याच्याचसाठी
कुंभमेळ्याची गणित
भाजपने
करतो हे काम.
आहेत.
मान्य केलेलं आहे कार्यक्रमाच्या
आमचं काय आहे ते स्पष्ट आहे.
हिंदुत्वाच्या नावाखाली कुंभमेळ्याची
सुरुवातीलाच,
आम्हाला
गणित
कार्यक्रमाच्या सुरुवातीला
भारतीय जनता पक्षाचा
राज्यामध्ये कामं चालू आहेत
त्यांनी मान्य केलेलं आहे की आमची बेरजेची गणित आहे.
झेंडा नाशिक महापालिकेसह
ठीक आहे,
आणि
आगामी महापालिका
त्याच्यामुळे तो मुद्दा इथे आता
जनतेची सेवा वगैरे
निवडणुकीत
लागू होणार नाही. आता ह्याच्या पुढे
काही नाही, सफेद झूट.
महाराष्ट्रात सगळीकडे फडकवायचा आहे.
काय बोलणार हे आता जनतेने ठरवायचंय, आपण बोलून काही उपयोग नाहीये.
लोकांची तशी इच्छा आहे.
रनाळकर सर, अगदी शेवटची धावती कॉमेंट मला हवी आहे.
जनतेची सेवा वगैरे सफेद झूट
भाजपमध्ये या मुद्द्यावरनं दोन मतप्रवाह आहेत, बडगुजर सारख्या नेते, बडगुजर यांच्यासारखे नेते ज्यावेळेला भाजपमध्ये येतात, दोन मतप्रवाह नक्की आहेत,
करेल.
नम्रताजी, भाजपमध्ये अशा मतप्रवाहांना काही अर्थ नसतो हे आपण लक्षात घ्या.
काय परिणाम होऊ शकतो?
नाही, हे बघा की आपण जर बघितलं तर भारतीय जनता पक्ष हा केडरवेस पक्ष आहे.
हम्म
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये सक्रिय आहेत.
हम्म
त्यामुळे एक चारित्र्याला मानणारा, त्याच्यानंतर एक चांगले नेते आपल्याला कसे देता येतील यासाठी प्रयत्नशील असलेला पक्ष जेव्हा ज्यांच्यावर आरोप आहेत त्यातले आरोप काही गंभीर स्वरूपाचे आहेत, ते सिद्ध होतील न होतील हा नंतरचा भाग आहे, परंतु लोकमानसामधली जी प्रतिमा आहे तर त्याचा कुठंतरी विचार हा निश्चितपणे होत असतो.
हम्म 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 हम्म
त्याचा भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं त्याला टॅकल करेल ह्या मुद्द्याला, कारण
हम्म
राहुलजी, आमच्याकडे आल्यानंतर त्या व्यक्तीचं आचरण,
त्यांच्यावर आता भाजपवर आरोप होणं तर अत्यंत स्वाभाविक गोष्ट आहे.
हो हो
त्या व्यक्तीचं सार्वजनिक जीवनातलं वर्तन हे चांगलंच असेल याची खात्री आम्ही बाळगतो.
किंवा ही
नसल्यास भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत संपूर्ण व्यवस्थेमधनं त्याच्यावरती योग्य नियंत्रण ठेवण्यात येतं याची
मग तो दाऊद इब्राहिमचा असे ना, मग तो दाऊद इब्राहिमचा असे ना, त्याचं वर्तन चांगलं असेल ना
ठीक आहे, बघता
आपल्याला उत्तम कल्पना.
तर आम्ही त्याला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देऊ.
येईल आगामी काळामध्ये काही घोडा मैदान फार दूर नाहीये, पक्षप्रवेश झालेला आहे आणि आता निवडणुकीसाठी कामं सुरू होणार आहेत, त्यामुळे पाहता येईल.
अगदी.
एक मात्र गोष्ट नक्की, यामध्ये भाजपने सांगितलेलं आहे हे आमचं बेरजेचं राजकारण आहे, आम्ही आरोप केले होते का?
अभिनंदन, अभिनंदन, देशद्रोह्यांना घेतल्याबद्दल अभिनंदन.
तर हो, आम्ही आरोप केलेले होते. आता त्या आरोपांचा आम्ही काय करणार आहोत, तर आमच्याकडे आले आणि ते पावन झाले असं त्यांनी थोडक्यात मान्यच केलेलं आहे. एक प्रकारे त्यांच्यावरचे आरोप ते आमच्याकडे येऊन आमच्या पद्धतीने राहतील वगैरे असं ते सांगतायत, गॅरंटी बिरंटी घेत आहेत त्यांच्या वागणुकीची. आम्ही या क्षणी काय केलंय तर आम्ही वास्तव जे काय घडलेलं होतं ती घडामोड समोर ठेवली. काय करायचं, मत कुणाला द्यायचं, कसं द्यायचं हे जनता ठरवेल. बाकी निवडणुका जवळ आलेल्याच आहेत, अशा गोष्टी होत राहणारच आहेत. चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबला आहे.